कितीला आहे? तर नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपलं मनापासून स्वागत करते. तर आम्ही आलो आहे ठाण्याला, म्हणजे मुंबई, हां आम्ही आलो आहे ठाण्याला आणि तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघितलेच आहे आमचे. तर आम्हाला संध्याकाळ झाली, बोर होत होतं आणि बाकीची मंडळी पण उठत नव्हती, त्यामुळे आम्ही ठरवलं की फिरून यायचं. तर आता आम्ही जवळ जांभळे नाका तिकडे चाललो आहे आणि तिकडे मस्त एक शॉपिंग वगैरे करू आणि तिथे काय काय वस्तू स्वस्तात भेटतात किंवा कमी किमतीत ते आपण सगळं बघू. खरं तर तिथे झुडिओ पण आहे, आम्हाला तिथे पण जायचं होतं, पण वेळ कमी आहे कारण की आम्हाला दीपू भैयाकडे पण जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर आवरू, एकच तास आहे. तर आता आम्ही अष्टविनायक नगर इथे, इथून आम्ही ऑटो घेऊ आणि जांभळे फाट्याला जाऊ, जसं की तुम्ही बघणारच आहात. तर मंडळी आम्ही जिथं आहोत ना अष्टविनायक चौक, तिथे एक फेमस वडापाव आहे, तिथे पण आपण जाणार आहोत. तुम्हाला अगोदर दाखवून देते मी गाडी. तर मंडळी हा वडापाव इतका फेमस आहे ना की ते आपले महाराष्ट्रीय मुख्यमंत्री ते सुद्धा वडापाव खायला आले होते. तर तो स्पॉट पण आपण कव्हर करणार आहोत. पण आपण आता आता जाणार आहोत मार्केटमध्ये. जांभळी नाक्याला चला, जांभळी शॉपिंग करायला. तर आता आम्ही आलो आहे जांभळे फाट्याला, तुम्ही बघू शकता इथे ना मस्त की बाजार भरतो. 200 200ला टॉप, 100 100ला टॉप. हां बघ ना, इकडे पण एक मोठ. कितीला आहे बॅग? तिकडून येताना बघू ना पहिले. इथेच राहणार ना? कितीला आहे? हां मग हे पण छान आहे पांडवाला.
येऊन पोहोचलो होतो मार्केटमध्ये आणि जसं तुम्ही ऐकलं तसं 200 रुपयाला हे टॉप होते, 100-100 रुपयाला पण आहेत. आणि नुसते कपडे वगैरे नाही तर खूप साऱ्या गोष्टी आहेत. काय काय हे तुम्हाला बघायचं असेल तर मार्केटमध्ये कंटिन्यू राहा, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे आणि किंमत खूप कमी आहे आणि त्यासोबत व्हरायटी पण खूप सारी आहे आणि सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी भेटतात. त्यामुळे एकदा आले की तुम्ही खूप सारे खरेदी करून जाऊ शकता, ते पण कमी पैशांमध्ये. इथे आम्ही आलो आणि मस्त एक कानातले दिसले आम्हाला. तर 10 रुपयापासून सुरुवात होती तर 100-150 पर्यंत कानातले होते आणि छान छान कानातले तिथे.
ते साऊथ इंडियन वाले कितीला आहेत?
सबका अलग अलग प्राइस, 400, 500, 600।
मस्त ना 100 रुपयात.
ट्रॅडिशनल ज्वेलरीसोबतच थोडे इंडो वेस्टर्न ज्वेलरी पण होते छान स्टोनवाले आणि मुळात म्हणजे फक्त 100-100ला होते आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी होत्या. मी सगळ्यात पण थोडे सॅम्पल तुम्हाला दाखवले आता.
हे मोठं मार्केट बघ, परवडतं की नाही? तर झुडिओच्या शोधात फिरत फिरत आम्ही उलट्या साईडला आलोय, तर आम्ही तिकडे जाऊ आता आणि झुडिओला जाऊ. आमच्या चकुलीला जायचंय झुडिओला. झुडिओचं कॅन्सल करून आम्ही आता आलोय परत. ते बॅग बघ किती मस्त आहे.
घ्यायचं आहे का?
बघ, बघू ना, जर स्वस्त असेल तर. कितीला आहे? कोणती? ही पण 200ला आहे बघ चकुली, ओपन करून तो.
थोडी मोठी हवी ग.
मग ही बघ, ही आहे ना मोठी, ही पण छान आहे.
तिच्यामधला कपडा छान आहे.
इतके सारे ऑप्शन होते, समजत नव्हतं कोणती बॅग घ्यायची कोणती नाही. त्यामुळे आईला व्हिडिओ कॉल केला, म्हटलं आईला विचारू कोणती घ्यायची. तर आई म्हणे निघा तिथून, तुम्ही काय बॅगा वगैरे घेऊ नका, तुम्ही बॅगाच गोळा करणार म्हणे आज. मग आम्ही तिथून पुढे निघालो आणि टी शर्ट वगैरे बघत होतो. काय म्हटलं आपल्या भावांसाठी पण काहीतरी घेऊ, पण टी शर्टची किंमत खूप कमी होती आणि आमच्या भावाची किंमत जास्त, म्हणून आम्ही काय भावासाठी काही घेतलं नाही.
नथिंग is impossible. 150ला. पॅन्ट कितीला आहे भैया? आपल्याला तिथं पण 200लाच आहे ना का 300ला आहे? हां, पण आकसून जाईल ना, है ना?
आईने जरी नाही सांगितलं तर तरी पण मन ऐकत नव्हतं. म्हटलं एक साईड पर्स घ्यायचीच आणि किंमत ऐकून तर मी अजून बापरे म्हटलं 100 रुपये आहेत, मग तर घेतलीच पाहिजे.
घेते का तू?
हां.
हं?
हां.
ही एक दे. हे बघू शकता तुम्ही, साऊ इथं 100 रुपयामध्ये एक सुंदर अशी तिला हँडपर्स मिळाली आहे. साईड बॅग 100ला. फायनली साऊने मार्केटमध्ये पहिली वस्तू खरेदी केली. चला.
साईड पर्स घेऊन तर घेतली, पण आई आता चप्पल मारेल. तर बघितलं तर शूजच होते ते. म्हटलं चला शूज घेऊ, म्हणजे शूज मानाने. पण किंमत ऐकून आम्ही पळालो, 300 रुपये. पुढे आम्हाला भेटल्या अशा छान छान क्यूट क्यूट पिंटरेस्टवाल्या छान छान चैन, ज्या खूप आवडल्या त्या मला. पण म्हटलं नका नका, चला बजेट बिघडतोय, त्यामुळे आता आम्ही पुढे निघालो. मार्केटमध्ये दिसले गाऊन, म्हटलं चला आई खुश होऊन जाईल. पण म्हटलं डिझाईन वगैरे काय आवडलं नाही कापड, तो उगाच डोक्याला ताण नको म्हणून आम्ही गाऊन बघितलं तर सरी, पण काय घेतले नाही आणि पुढे चालले गेलो.
कितीला चिकन करीवाला? नको काढू नका, काढू नका दादा. चकुली.
त्यानंतर पुढे मार्केटमध्ये शूज, बेलीज, सँडल्स, नंतर शॉर्ट पॅन्ट वगैरे सगळं काय होतं. आम्ही खरेदीचं वगैरे घेतलं नाही, पण छोटे छोटे व्हिडिओ टाकले तुम्हाला मार्केट दाखवण्यासाठी.
वरच्या शंभरच्या मानाने छान आहे ना, दाखव.
कधी कधी असं वाटतं ना, आई जे नाही म्हणते ना तेच आपल्यासोबत होत राहतं. आई बोलली ती पिशव्या गोळा करून नका आणू, आणि आमच्यासोबत तेच होतं. आम्ही <laughs> बॅग पिशव्या हेच गोळा करतोय आज.
कितीला घेतली? सो कमाल.
नंतर पुढे आला ते आम्हाला दिसलं सगळ्या मेकअपचे प्रॉडक्ट्स होते. म्हटलं हे तर आपण काय वापरणार नाही, पण आई जी आपली नाराज झाली एवढ्या बॅगा गोळा केल्यामुळे, तर आईला खुश करण्यासाठी नेलपेंट घ्यावं. आमच्या मम्मीला नेलपेंट्स खूप आवडतात, तर घेतल्या मी नेलपेंट 2.
मला टायमिंग दिला होता 6:45पर्यंत, पण अचानक ठरलं की आम्ही परस्पर जातो दीपू भैयाकडे. आता एक छकुली आमची एकदम टेन्शनमध्ये, तिला काहीच भेटलं नाही. थोडं टेन्शन घेते. हा
टेन्शन नाही घेते, काही चांगली रेंज नाही मिळते वस्तूंची.
हां ते आहे. भेटलंच का तुला 100चे फडके? कसं वाटतं 100चे फडके भेटून? बरं
चांगलं वाटतंय, कलर नाही समजत आता.
आम्ही टी शर्ट बघितलं, शर्ट बघितले, टी शर्ट बघितले 180 80ला तर मुलांचे, पण आमच्या भावांना काय आवडणार नाही म्हणून आम्ही घेतलं नाही. का गं बाई? त्यांना काय आवडणार नाही.
कपडा चांगला पाहिजे.
नाही त्यांना तर माझ्या भावाला तर काहीच आवडणार नाही, मी घेतलं नाही. का गं?
माझ्या भावाला तर अजिबात नाही आवडणार.
हां, म्हणून आम्ही काय घेतलं नाही, पळून आलो.
आवडेल पण मला समजलंच नाही त्याला काय छान दिसेल,
त्याच्यामुळे आम्ही पळून नाही आलो. आता आम्ही निघतोय. तर वगैरे खरेदी करून आम्ही निघालो आता. आणि जास्त काही खरेदी नाही केली, ही बॅग घेतली, मोठ्या बॅग घेतल्या, नेल पेंट वगैरे घेतलं, पण बाजार फिरायची हौस होती. आणि आता आम्ही चाललोय दीपू भैयाकडे.
तर खरेदी वगैरे झाले त्याने आम्ही घरी जायला निघालो. तो पण रस्त्यात एक छान स्पॉट दिसला, जो की मला इच्छा झाली की तुम्हाला दाखवायलाच हवा. तर हा होता तलाव पाली एरिया, ज्याच्यामध्ये तुम्ही जर सिरियल बघितलं असेल श्री आणि जान्हवीचं होणार सून मी या घरची, तर त्यांचे बरेचसे सीन इथं शूट केले जायचे. तर हे तलाव पाली एरिया होता आणि मध्ये शिवमंदिर पण आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण हे दाखवून देऊ जाता जाता.
तर बाजार वगैरे करून इथे आलो आम्ही, वरतोंड करून काही आणलं नाही गोड वगैरे. ते भाऊला सांगितलं ऑटोवाल्याला की थोड्या वेळाला ऑटोवाल्याला सांगितलं होतं की भाऊ आम्हाला मिठाई घ्यायची थांब, पण तो भाऊ डायरेक्ट घेऊन आला आम्हाला इथे.
त्याने बी थांबवलं नाही.
ठीक आहे चला, आता आम्ही आलो आहे.
चला जाऊ,
बाय बाय, तुम्हाला बाय करून दे.
बाय.
कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला
सबस्क्राईब करा.
ओके, तो बाय बाय.